आपल्याला आपल्या रोजच्या जीवनामध्ये काही सोप्या ट्रिक्स व टिप्स मिळाल्या तर आपले काम सोपे, सहज व झटपट होते. या व्हिडिओमध्ये अशा काही सोप्या व झटपट ट्रिक्स दिल्या आहेत, त्याचा उपयोग जे नवीन कुकिंग करायला शिकत आहेत किंवा ज्यांचे नवीन लग्न झालेले आहे व ते परदेशात राहत आहेत त्यांना अशा प्रकारच्या ट्रिक्स व टिप्सचा चांगला उपयोग होईल. अगदी सोप्या किचन ट्रिक्स व टिप्स आपले रोजचे काम आसान करतात. या व्हिडिओमध्ये गव्हाच्या पिठाची कणिक कशी मळायची, पोळ्या कशा करायच्या, वरण भात कुकरमध्ये कसा लावायचा, डाळ कशी बनवायची, कांदा पोहेचे पोहे कसे भिजवायचे, पालेभाज्या कशा शिजवायच्या, मसाले भात मोकळा कसा करायचा, दूध व दही कसे राहील, पुरण सैल झाले तर काय करावे, टेस्टी चहा कसा करावा, हे सर्व सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तांदूळ शिजण्यापूर्वी फक्त एकदाच धुवा. अधिक वेळा धुतला तर त्याच्यातील व्हिटॅमिन बी नाहीसे होते. तसेच जर आपण भात कुकरमध्ये न लावता पातेल्यात लावणार असाल तर पाणी अगदी योग्य प्रमाणात घाला. जास्त पाणी घातले तर भात उतू जाऊन व्हिटॅमिन बी कमी होते. मसाले भात तयार होत आला की समजा अर्धा किलोचा भात असेल तर 1 टीस्पून ताक, 1 टीस्पून साखर व 4 टीस्पून तूप एकत्र करून भाताच्या बाजूने सोडा, म्हणजे मसाले भात छान मोकळा, चविष्ट व चकचकीत होतो. पोळ्यांसाठी कणिक मळताना थोडे दूध वापरावे, पोळ्या छान मऊ होतात. तसेच कणिक मळून झाल्यावर तेलाचा हात लावून अर्धा तास तसाच झाकून ठेवावा, मग पोळ्या करा. कणिक भिजल्यामुळे पोळ्या छान होतात. पोळी भाजून झाली की तिला लगेच तूप लावावे, म्हणजे छान खमंग लागते व मऊ राहते. वरण बनवण्यासाठी तुरीची डाळ शिजत ठेवताना त्यामध्ये 1 टीस्पून गोड तेल घालावे, छान डाळ शिजून येते. उन्हाळ्यात दूध लवकर खराब होते तेव्हा दुधात 1 चिमूट मीठ घालावे, म्हणजे दूध बराच काळ ताजे राहते. दुधाचे विरजण लावताना तुरटी फिरवून विरजण लावल्यास विरजण अगदी घट्ट होते. घरी लोणी काढल्यावर लगेच कढवायला वेळ नसेल तर त्यात थोडे मीठ टाकून ठेवल्यास लोण्याला आंबूस वास येत नाही. चहा व कोकोत चिमूटभर मीठ घातल्यास त्याची चव जास्त मधुर लागते. हिरव्या रंगाच्या पालेभाज्या उकडताना अथवा शिजवताना लवकर शिजावे अथवा त्याचा रंग तसाच राहावा यासाठी भांड्यावर झाकण ठेवू नये, झाकण न ठेवता उकडावे. मुळा किसल्यावर त्याचे पाणी सुटते, ते टाकून न देता पाणी तुरीच्या डाळीच्या आमटीत घालावे, म्हणजे आमटीला छान टेस्ट येते. सफरचंद कापल्यावर लगेच काही वेळात काळे पडते, त्यासाठी थोडे मीठ लावावे. एखाद वेळी पुरण सैल झाले तर त्यामध्ये धुतलेल्या तांदळाचे 4 दाणे टाकल्यास पुरण आळून येते. श्रीखंड शिल्लक राहिल्यास त्यामध्ये थोडेसे दूध घालून ठेवावे, म्हणजे ते आंबट होत नाही. जेव्हा कोशिंबीर बनवताना दही वापरतो तेव्हा ती शिल्लक राहिली तर संध्याकाळपर्यंत ती फसफसून येते. तर जेव्हा कोशिंबीरमध्ये दही घालायचे तेव्हा दही फडक्यात ठेवून त्याचे पाणी निघून गेल्यावर मग ते दही वापरा.